ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शृंगारतळीत आज निलेश राणेंची तोफ धडाडणार, आमदार जाधवांना करणार लक्ष, गुहागरमध्ये पोलिसांचा तगडा बंदोबस्त. भाजपाचे नेते निलेश राणे यांची आज शुक्रवारी दिनांक सोळा रोजी गुहागर तालुक्यातील शृंगारतळीमध्ये सायंकाळी साडेचार वाजता सभा होणार आहे. शिवसेनेचे नेते भास्कर जाधव आणि राणे यांच्यातील वादाच्या पार्श्वभूमीवर या सभेला विशेष महत्त्व निर्माण झाले. या सभेने राजकीय वातावरण तापणार असल्याने गुहागरमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे.
भास्कर जाधव आणि निलेश राणे यांच्यातील वाद सर्वश्रुत आहे. निलेश राणे रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्यानंतर भास्कर जाधव यांच्या विरोधात टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत. लोटे येथे नुकताच राणेंचा दौरा झाला, त्यावेळीही त्यांनी भास्कर जाधव यांना लक्ष्य केलं होतं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या कोकण दौऱ्यात सिंधुदुर्गमध्ये झालेल्या सभांना आमदार जाधव यांनी हजेरी लावली आणि राणे कुटुंबियांवर टीका केली. त्यानंतर राणे आणि जाधव यांच्यातील वाद पुन्हा एकदा उफाळून आला आहे. भास्कर जाधव यांच्या विरोधात राणे पुन्हा एकदा मैदानात उतरले आहेत. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.